नमस्कार, शब्दवाणी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जसजसं उन्हाळा लागत आहे त्या त्याप्रमाणे पाण्याची किल्लत कमी होत आहे. आपण बघू शकता हे पाण्याचे जे स्रोत आहे हे पूर्ण असे आटत आहे, कारण ज्याप्रमाणे उन्हाळा तपत आहे त्याप्रमाणे ग्रामीण भागामध्ये पाण्याची कमतरता भासत आहे. यासाठीच शासनाने, केंद्र शासनाने जल जीवन मिशन ही योजना आणली होती आणलेली आहे, जेणेकरून ग्रामीण भागातल्या लोकांना पाण्याची व्यवस्था होऊ शकते. कारण आता अशी काय व्यवस्था कंडिशन आहे ग्रामीण भागातल्या लोकांची का पाण्यासाठी त्यांना एक एक दोन दोन किलोमीटरवर जावं लागते पाणी आणण्यासाठी. तर सगळे काम घरातील जे महिला वर्ग आहे हे काम सो सगळं काम सोडून बाहेर पाणी आणायला जातात. तर परंतु आज अशी कंडिशन झालेली आहे का याच्यापूर्वी जल जीवन मिशनच्या पूर्वी एक योजना आली होती, राष्ट्रीय पेयजल योजना, ती काही ठिकाणी पूर्णतः पूर्णतः बंद पडलेली आहे, तर काही ठिकाणी मात्र ती राष्ट्रीय पेयजल योजना पूर्ण झालेली आहे. परंतु याच पद्धतीने आता शासनाने, केंद्र शासनाने जल जीवन मिशन योजना ही आणलेली आहे, जेणेकरून ग्रामीण भागामध्ये सुद्धा, शहरी भागासोबतच ग्रामीण भागामध्ये सुद्धा महिलांना पाण्यासाठी कुठे वनवन भटकावे लागणार नाही, जेणेकरून सगळ्यांना पाणी मिळेल यासाठी योजना आणली. याच्यावर हजारो कोटी रुपये खर्च करत आहे शासन, परंतु आज मेहकर तालुक्यामध्ये या योजनेचा पूर्ण बट्ट्याबोळ झालेला आहे. या मेहकर तालुक्यामध्ये एकूण एक अंदाजे एकशे अठ्ठावीस अंदाजे एकशे अठ्ठावीस ठिकाणी ही जलजीवन मिशन योजना राबवण्यात येत आहे. यामध्ये काही ठिकाणी नवीन विहीर खोदणे, काही ठिकाणी पाणी टाकी बांधणे, काही ठिकाणी अंतर्गत नळ योजना करणे, ही पूर्ण याच्यामध्ये नोंद आहे, हे आपल्याकडे दिसत आहे एस्टिमेट. परंतु काही भागामध्ये नव्याण्णव टक्के भागामध्ये ही योजना आत्तापर्यंतही कार्यान्वित पूर्ण झालेली नाही. काही ठिकाणी कार्यान्वित करण्यात आली, तीसुद्धा बंद आहे. कारण ठेकेदार एका ठेकेदाराने वीस वीस पंचवीस पंचवीस ठिकाणी कामं घेतलेले आले, आ घेतल्यानंतर ते कामं दुसऱ्या ठेकेदाराला तोडून दिले, जेणेकरून ते ठेकेदार काम पूर्ण करतील, परंतु ते ठेकेदारही काम पूर्ण करायला लागले नाही. आणि ज्या ठेकेदारांनी काम घेतले आणि त्या ठेकेदारांनी कमिशनवर तोडून दिले, परंतु पैशाअभावी ते ठेकेदारसुद्धा ठप्प झालेले आहे. आणि ज्या ठेकेदारांनी डायरेक्ट काम घेतलेलं आहे त्या ठेकेदारांनासुद्धा शासनाकडून पैसा मिळत नसल्याची ताव येत आहे किंवा आम्हाला पैसा मिळत नाही, आम्ही काम करायचं कसं. या पद्धतीने आज ती जल जीवन मिशन योजना काही ठिकाणी पूर्णतः बंद पडलेली आहे. कारण म्हणजे अशी जर योजना जर चालत राहिल्या तर ग्रामीण भागामध्ये निश्चितच पहिल्यासारखेच महिलांना दिवस येतील की बा बाहेर एक एक किलोमीटर जायचं, पाणी घेऊन यायची, ही पद्धत पहिल्यासारखी चालू राहणार असे वाटते. आपण जर पाहिलं तर मेहकर तालुक्यामधले काही नेते, आजी नेते म्हणतात का बा या योजनेमध्ये पूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे, तर माजी नेते म्हणतात का बा ही योजनेची चौकशी करा. पण आजी म्हणतात भ्रष्टाचार झाला, माजी म्हणतात का बा याची चौकशी करा, पण चौकशी करण्यासाठी कोणीही समोर येत नाही आहे.
याचं कारण काही ठेकेदारांचा या राजकीय नेत्यांना सहकार्य असल्यामुळे हे ठेकेदार लोक मात्र ठेकेदार लोक सहकार्य करत असल्यामुळे हे राजकीय नेते फक्त ता तितकंच प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलतात, नंतर त्याचा फॉलोअप कुठे होत नाही. याचाच फायदा शासकीय अधिकारी आणि ठेकेदार घेतात. परंतु या शासकीय अधिकारी आणि ठेकेदार आणि नेत्याच्या चक्करमध्ये मात्र सर्वसामान्य नागरिक, ग्रामीण भागातल्या महिला वर्ग पाण्यासाठी एक एक किलोमीटर जाते जातात आणि पाणी घेऊन येतात. परंतु याच्यामध्ये सर्वसामान्य जनता व महिला भरडल्या जाते. परंतु या अधिकाऱ्यांना याचं काहीही घेणं देणं नाही. ज्यावेळेस राजकारणात निवडणूक येते, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभा येते, त्यावेळेस मात्र राजकीय नेते या सर्वसामान्य जनतेना इतके मोठे म्हणजे लालूच देतात, फूस देतात का आम्ही असं करू तसं करू. परंतु जेव्हा निवडणूक होऊन जाते तेव्हा हे राजकीय नेते किंवा हे नेते त्या गावाकडे जाऊन सुद्धा पाहत नाहीत का या ठिकाणच्या मायमावल्या पाणी कुठून आणतात, यांना पाण्याची किती तकलीफ आहे ग्रामीण भागामध्ये, हे यांना काही नसते. परंतु ज्यावेळेस रा निवडणूक येतात त्यावेळेसच यांना फक्त या सर्वसामान्य जनतेची काळजी असते की बा ही जनता पाणी कुठून आणत असेल, कसं करत असेल, हे त्यांना येते. परंतु ज्या वेळेस निवडून आले, एकदा निवडून आले का विषय संपला. परंतु ही जल जीवन मिशन योजना आत्ता अद्यापही कोणत्याच ठिकाणी पूर्ण झालेली नाही. आपण याच्यामध्ये पाहत आहोत की हे जे इतके गाव आहेत, एकशे आठ गावामध्ये जलजीवन योजनेचं काम करायचं आहे, हे आपण बघू शकता. आणि याच्यामध्ये अंदाजपत्रक दिलेले, त्यांना शासकीय मान्यता कधी आहे, कार्य कार्यप्रारंभ कधी झाला आणि यांना किती महिन्याचा कालावधी आहे, हा तर पूर्ण कालावधी संपलाच, परंतु अजूनही काम पूर्ण झालेलं नाही. याला जबाबदार कोण? ठेकेदार, शासकीय अधिकारी की राजकीय नेते की सर्वसामान्य जनता? या तीन चारपैकी कोणीतरी याला जबाबदार असेलच. सर्वसामान्य जनता इतकी जबाबदार आहे की बा ह्या लोकांनी ज्या गावामध्ये जलजीवन मिशनचं काम चालू आहे त्या ठिकाणचे जागरूक नागरिक नागरिकांनी त्या ठिकाणी ठेकेदाराला उभं राहून काम करून घ्यायला पाहिजेत. परंतु आपली जनता आपल्या कामामध्ये व्यस्त असते, त्यामुळे त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आणि इकून तिकून जर त्या गावातल्या लोकांनी लक्ष दिलं, अधिकाऱ्याला जर तक्रार केली तर हे ठेकेदार लोक त्या अधिकाऱ्यांना ते तक्रार दाबण्याचा पूर्ण पूर्ण शंभर टक्के प्रयत्न करतात. किंवा मग राजकीय लोक ज्यांनी तक्रार केली त्याला बोलतात, अरे तो आपला माणूस आहे, कशाला तू तक्रार केली, वापस घे. या दबावापोटी सुद्धा काही गावातल्या लोकांनी तक्रार वापस घेतलेली आहेत. अशी चर्चा चालते की आज एखादा नेता जर एखाद्या ठेकेदाराला बोलतोय की बा याची चौकशी लावायची, तर तेच ठेकेदार त्या नेत्याला जाऊन भेटून घेते आणि हंबीचूप तुंबीचूप या भाषेमध्ये सगळं प्रकरण दाबले जाते. परंतु सर्वसामान्य नागरिक मात्र अजूनही पाण्यापासून तहानलेलाच आहे. कारण जल जीवन मिशनचा मा केंद्र सरकार का सरकारचा मोदी सरकारचा इतका मोठा हे आहे किंवा सर्वसामान्य गर तळागाळातले सर्वसामान्य जनतेलासुद्धा पाणी मिळाले पाहिजेत, यासाठी मोदी सरकारने इतका अब्जोवधी हजार कोटी रुपये खर्च करत आहेत. परंतु तो पैसा मात्र सर्वसामान्य जनतेच्या कामा काम होईल की नाही याची गॅरंटी नाही. कारण हा पैसा पूर्ण ठेकेदार, अधिकारी आणि राजकीय नेते यांच्या गळ्यातच जात आहेत. कारण याच पद्धतीने यापूर्वी राष्ट्रीय पेयजल योजनेची हीच कंडिशन झालेली आहे की या राष्ट्रीय पेयजल योजनेचे कोणते कामं पूर्ण झाले हे आजपर्यंत काही समजत नाही आहे.
कोणत्या खेड्यापाड्यामध्ये जर पाहिले तर राष्ट्रीय पेयजल योजनेचे काम फक्त थातूरमुतूर झाले आणि बंद झाले. त्याच पद्धतीने राष्ट्रीय पेयजल आज आज ती राष्ट्रीय पेयजल योजना बंद झालेली आहे, ती स्कीमच बंद झालेली आहे. कारण ज्यांनी जे कंप्लेंट केली असेल त्या कंप्लेंटचा आत्तापर्यंत कोणताच फायदा झालेला नाही. त्याचप्रमाणे जल जीवन मिशनही एक दिवस बंद होऊन जाईल आणि ज्यांनी कंप्लेंट केले ते पूर्ण बंद. नवीन एक नवीन योजना नवीन योजना आणल्यानंतर नवीन ठेकेदार ठेकेदार तेच, फक्त कपडा वेगळा, या पद्धतीने राहणार आहे. हेच नव्हे तर शासकीय योजना व कार्यान्वित पूर्ण कशी होईल हे तर लोकांमधून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना लक्ष द्यायला पाहिजेत, परंतु लोकप्रतिनिधीसुद्धा याकडे लक्ष देत नाहीत. फक्त एकमेकावर आरोप करतात, माजीनं असं केलं आणि आजी असं करायला लागला. आजी माजीच्या चक्करमध्ये सगळ्या सर्वसामान्य जनतेची भाजी होत आहे. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.